पुढची बातमी आहे, भाजपचे नेते kirit somaiya यांची गेल्या 1.5 तासांपासून आर्थिक गुन्हे शाखेमध्ये चौकशी सुरू आहे. या गुन्ह्याचे तपास अधिकारी विनय घोरपडे हे त्यांची चौकशी करतायत. सोमय्या यांचा INS Vikrant घोटाळा प्रकरणामध्ये जबाब नोंदवून घेतला जातोय. सोमय्या यांनी येताना सोबत काही पेपर्स आणलेले आहेत, ते सुद्धा ते अधिकाऱ्यांना दाखवतील. सोमय्या यांचे वकील विवेकानंद गुप्ता हे देखील त्यांच्या सोबत आहेत. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत. विशाल, सोमय्यांची गुन्हे विभागाकडून चौकशी किती वाजता सुरू झाली आहे?
श्वेता, kirit somaiya यांची चौकशी जी आहे ही साधारणतः 11 वाजता जी आहे ही सुरू झालेली आहे आणि आता आपण जर पाहायला गेलं तर जवळपास 3 तास आता होत आलेले आहेत. kirit somaiya यांची चौकशी जी आहे ही EOW ऑफिसमध्ये आता सुरू झालेली आहे. खरं तर kirit somaiya यांच्यासोबत त्यांचे वकील सुद्धा उपस्थित आहेत आणि kirit somaiya यांनी येताना काही कागदपत्र सुद्धा जी आहेत ही सोबत घेऊन आलेले आहेत. त्यामुळे हे कागदपत्र सुद्धा या अधिकाऱ्यांना, तपास अधिकाऱ्यांना जे आहेत ते ते मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्या पद्धतीनं INS विक्रांतच्या बचाव मोहिमेसाठी जे kirit somaiya यांनी पैसे जमा केले होते, हे पैसे जमा केल्यानंतर एक मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप जो आहे हा kirit somaiya यांच्यावरती करण्यात आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती संपूर्ण चौकशी जी आहे ही kirit somaiya यांची आता सुरू आहे. खरं तर kirit somaiya यांचा जबाब सुद्धा आज नोंदवून घेतला जाणार आहे आणि ही एक मॅरेथॉन प्रकारची चौकशी जी आहे ही kirit somaiya यांची होणार आहे. खरं तर आता 3 तास होत आलेले आहेत, kirit somaiya हे त्यांची चौकशी सुरू आहे. खरं तर kirit somaiya बाहेर आल्यानंतर ते माध्यमांशी संवाद साधतीलच, मात्र ते कशा पद्धतीनं या तपास कार्याला सहकार्य करतायत हे पाहावं लागणार आहे. ज्या पद्धतीनं किरीट सोमय्यांवरती जो आरोप झालेला आहे की राज्यपालांपर्यंत हे पैसे पोहोचलेले नाही आहेत, हे पैसे जे आहेत कोणत्या मार्गाने वळवले त्याचा सुद्धा तपास जो आहे तो तपास अधिकारी करतील. मात्र kirit somaiya यांच्यावरती या INS Vikrant बचाव मोहिमेअंतर्गत जे गंभीर प्रकारचे आरोप जे आहेत हे करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची आता जर आपण व्याप्ती पाहायला गेली तर किती किती कोटींचा याच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे किंवा घोटाळा झालेला आहे याचा तपास जो आहे हा EOW कडनं आता सुरू जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर 3 तास ही चौकशी सुरू आहे.
जी
kirit somaiya यांचे वकील सुद्धा त्यांच्यासोबत आहेत, काही महत्त्वाची कागदपत्र सुद्धा kirit somaiya या चौकशी दरम्यान जे आहेत हे सादर करणार आहेत. त्यामुळे पाहावं लागणार आहे की अजून किती वेळ kirit somaiya यांची चौकशी सुरू असणार आहे आणि नेमकं तपास अधिकाऱ्यांना या चौकशीत काय हाती लागतं ते.
बरोबर, या चौकशीनंतर आपण अपडेट घेऊच.
श्वेता.
तुर्तास विशाल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. पुढचे 4 दिवस ही चौकशी सुरू राहणार आहे आणि आज किती तास ही चौकशी चालते हे देखील पाहावं लागेल. यानंतर बातमी आहे, आमदारांना घर देण्याचा मुद्दा हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण आमदारांनी गृहनिर्माण मंत्र्यांची भेट घेतली आणि 65 ते 70 आमदारांनी गृहमंत्र्यांची भेट घेतल्याची माहिती मिळतेय. 300 आमदारांना म्हाडाची घरं देणार असल्याची देखील शक्यता एक प्रकारे वर्तवली गेली आहे. त्यामुळे म्हाडाकडे गोराईतल्या प्राईम जागेचा पर्याय आहे का, किंवा मग मराठवाडा आणि विदर्भातील आमदारांसाठी हा प्रयत्न सुरू आहे का? गोराईतील घरांची किंमत ही सुमारे 1 कोटी रुपयांपर्यंत आहे, तर 300 आमदारांना घरं देणार असल्याची शक्यता असून त्याच ठिकाणी इतर सामान्यांची सोडत सुद्धा काढली जाईल आणि अधिवेशनामध्ये म्हाडाची घरं देण्याची घोषणा जी केली गेली होती याच संदर्भात आता हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आलेला आहे. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्या सोबत आहेत. स्वाती, आमदारांच्या घराचा हा प्रश्न पुन्हा एकदा जो चर्चेत आलाय, काय म्हटलं जातंय? स्वाती, आवाज पोहोचतोय?
अगदी.
जी स्वाती, आमदारांच्या घरांसंदर्भातला मुद्दा पुन्हा चर्चेला आलाय.
हॅलो.
गृहमंत्र्यांची भेट किती आमदारांनी घेतली आहे, काय माहिती आहे?
खरं तर आपण आधी सगळ्यात आधी माहिती सांगतोय की ही शक्यता नाही तर ही घोषणा थेट अधिवेशनात करण्यात आली होती. गृहनिर्माण मंत्र्यांनी असं म्हटलं होतं की 300 आमदारांना घरं दिली जातील आणि याच्या आधी जी जागा आहे साधारणतः गोरेगावमधली असेल असं सांगण्यात आलं होतं. पण आता मात्र असं कळतंय की गोराईमधले म्हणजे बोरिवली गोरेगावमधलं जे प्राईम लोकेशन आहे तिथे या 300 आमदारांना घरं बांधण्यासंदर्भात म्हाडा विचार करते. ही या संदर्भातली अपडेटेड आणि नवी माहिती आपण आपल्या प्रेक्षकांना देतोय की गोराई या जागेबद्दल म्हाडा विचार करते आणि साधारणतः आतापर्यंत विदर्भ आणि मराठवाड्यातील 65 ते 70 आमदारांनी मंत्र्यांची भेट घेतली होती या संदर्भात. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या घोषणेनुसार मुंबईतल्या किंवा मुंबईत घर असणाऱ्यांना घर दिलं जाणार नाही, तर मुंबईच्या बाहेर ज्यांचे घर आहेत आणि ज्यांना मुंबईत घर हवे अशा आमदारांनाच घरं दिली जाणार आहेत. आणि साधारणतः 1 कोटी रुपयाच्या आसपास या घरांची किंमत असणार आहे. साधारणतः 1100 स्क्वेअर फुटांचं हे घर असेल आणि जितकी घरं बांधली जातील त्याच्यापैकी आमदार जितके आले त्या आमदारांना घरं देऊन मग उरलेली घरं ही म्हाडाच्या लॉटरीमध्ये इतर सगळ्या सर्वसामान्य मुंबईकरांना ज्यांना ही घरं परवडू शकतील.
जी स्वाती, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे ही शक्यता नाही तर घोषणाच आहे 300 आमदारांना घरं देण्यासंदर्भातली आणि याच संदर्भात काही आमदारांनी गृहनिर्माण मंत्र्यांची सुद्धा भेट घेतली आहे.